नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून वटपौर्णिमेची कथा, त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेचे महत्त्व, वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे महत्त्व आणि प्रार्थना याबद्दलच सर्व माहिती या एकाच व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. तर या वटपौर्णिमेची कथा काय आहे ते सर्वप्रथम जाणून घेऊयात. तर मंडळी, अनेक वर्षापूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली. सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा द्रुमत्सेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी व मुलासह राजा जंगलात राहत होता. भगवान नारदांना सत्यवानाचे आयुष्य केवळ 1 वर्षाचेच माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला व जंगलात येऊन नवऱ्यासोबत सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानाचा मृत्यू जेव्हा 3 दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने 3 दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभिले. सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली आणि तो जमिनीवर पडला. यमधर्म तेथे आला व सत्यवानाचे प्राण नेऊ लागला. सावित्री यमाच्या मागे आपल्या पतीबरोबर जाऊ लागली. यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नाकारले व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. अखेर तिचा निश्चय, धैर्य, धर्मशास्त्राचं ज्ञान, तिचं बुद्धिकौशल्य, चतुराई हे सारं पाहून यमराज प्रसन्न होऊन म्हणाले, सावित्री, एक लक्षात ठेव, केवळ पतीचे प्राण सोडून तिला 3 वर मागण्यास सांगितले. मी ते देईन असे यमराजाने कबूल केले. बोल, काय हवे तुला? सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला. यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळविले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात.
तर मंडळी, ही होती वटपौर्णिमेची कथा. आता पुढे जाणून घेऊया की वटपौर्णिमेला स्त्रियांनी वटवृक्षाची पूजा करण्याचे महत्त्व काय. तर वटवृक्ष हा शिवरूपी आहे. शिवरूपी वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे वटवृक्षाच्या माध्यमातून शिवरूपी पतीलाच एक प्रकारे स्मरून त्याचे आयुष्य वाढवून त्याची आयुष्यातील प्रत्येक कर्माला साथ मिळावी यासाठी ईश्वराची पूजा करणे. कर्माला शिवाची जोड असेल तर शक्ती व शिव यांच्या संयुक्तही क्रियेने व्यवहारातील कर्म साधना बनून त्याचा जीवाला फायदा होतो. तर मंडळी, पुढे जाणून घेऊया की वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे काय महत्त्व आहे. तर वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृत करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाची संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ होतात. तर मंडळी, आता पुढे जाणून घेऊया की वडाच्या पूजनामध्ये 5 फळे का अर्पण करावीत. तर फळे ही मधुर रसाची म्हणजेच आपतत्वाची दर्शक असल्याने फळांच्या समुच्चयाकडे आकृत व प्रक्षेपित होणाऱ्या देवतांच्या लहरी कमी कालावधीत जीवाच्या देहातील कोशांपर्यंत झिरपू शकतात. तर मंडळी, आता शेवटी जाणून घेऊया की प्रार्थना काय करावी. तर सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्याने त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाचे पूजन करून स्त्रिया मला व माझ्या पतीला आरोग्यसंपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे अशी प्रार्थना करतात. तर मंडळी, आशा करते तुम्हाला ही वटपौर्णिमेची संपूर्ण माहिती आणि कथा नक्कीच आवडली असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.